नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. इयत्ता दहावीचा विज्ञानचा पेपर आपल्याला दहा तारखेला आहे आणि त्याच्यानंतर बारा तारखेला एक आहे. विज्ञान भाग एक आणि दोनचे पेपर आपल्या असे लागोपाठ आहेत. आता या पेपरमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला वाटतं की मला खूप चांगले मार्क मिळावेत, जास्तीत जास्त मार्क मिळावेत आणि खूप सारा आपण अभ्यास करतो, वेगवेगळ्या नोट्सचा अभ्यास करतो, पुस्तकाचा अभ्यास करतो, खूप अभ्यास करतो आणि पेपरला गेल्यानंतर आपल्याला बऱ्याचदा जो आपण अभ्यास केलेला असतो त्यातले बरेचसे प्रश्न येत नाही. याचं कारण असं आहे की आपला अभ्यास जो आहे तो चुकीच्या डायरेक्शनने चाललेला असतो. तर मग नेमकं योग्य डायरेक्शन काय आहे मित्रांनो, तर नेमक्या कुठल्या नोट्स वापराव्यात आणि कुठले प्रश्न इम्पॉर्टंट्स आहेत, तर या संदर्भात मी तुमच्यासोबत चर्चा करणार आहे आणि तुम्हाला एक पी डी एफ फाईल मी शेअर करणार आहे. बघा मित्रांनो, मी आता इथेच शेअर करतो तुम्हाला. बघा इथे स्क्रीनवरती दिसेल तुम्हाला ही एक पी डी एफ फाईल. तर महाराष्ट्र बोर्डानं स्वतः आपल्या वेबसाईटवरती ही पी डी एफ फाईल, ही प्रश्नपेढी जी आहे ती दोन हजार तेवीसला अपडेट केली होती आणि बऱ्याचदा याच प्रश्नपेढीतले प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला जातात. आता मी बघा इथे एक दोन मार्काचे म्हणजे सगळे दिलेत बरं का यांनी. या ठिकाणी हे तुमचे पहिला जो प्रश्न असतो बहुपर्यायी प्रश्न आहे, हा बहुपर्यायी प्रश्न, त्याचबरोबर तुम्हाला इतर सगळ्या प्रकारचे प्रश्न या ठिकाणी इथं दिलेले आहेत. इम्पॉर्टंट प्रश्न आहेत सगळे. बघा इथं सहसंबंध ओळखा, तर याच्यात याच्यातलेच बरेचसे प्रश्न किंवा याच प्रकारचे बरेचसे प्रश्न येतात. इवन मी आता पुढे चार मार्काचे प्रश्न दाखवतो तुम्हाला. बघा चार ते पाच मार्काचे प्रश्न. बघा हा प्रश्न एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आलेला स्क्रीनवर दिसतोय, हा पण एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आलेला आहे. त्याच्यानंतर हा सुद्धा येऊन गेलेला आहे बोर्डाच्या परीक्षेला, हा सुद्धा येऊन गेला आहे, हा सुद्धा येऊन गेला आहे, हा सुद्धा येऊन गेला आहे. म्हणजे याच्यातलेच बघा हा तर बऱ्याचदा आला आहे, हा पण येऊन गेला आहे, हा सुद्धा आला होता दोन हजार वीसला मला तर वाटतं, आणि मागच्या वर्षी पण आला होता. तर बरेचसे प्रश्न जे आहे ते यामधलेच येतात. त्यामुळे ही जी प्रश्नपेढी आहे ही डाउनलोड करून घ्या मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. आता ही कशी डाउनलोड करायची, मी तुम्हाला ही पी डी एफ फाईल जी आहे ती मी माझ्या वेबसाईटवरती टाकलेली आहे, ती तुम्हाला कशी डाउनलोड करायची ते सांगतो. या नोट्स त्याच्यासोबत बोर्डाच्या मी काही चार पाच प्रश्नपत्रिकासुद्धा तुम्हाला देतो, म्हणजे तुम्ही बघाल की त्या प्रश्नपत्रिकांमधले मध्ये जे प्रश्न आलेले ते याच्यातलेच आले होते. म्हणजे प्रश्नपत्रिका, या पी डी एफ नोट्स आणि काही आणखी इम्पॉर्टंट नोट्स आहेत की ज्याच्यामध्ये प्रश्नांची उत्तरं आहेत, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या प्रश्नांची उत्तरं आहे. तर या सगळ्या इम्पॉर्टंट नोट्स, प्रश्नपत्रिका आणि ही प्रश्नपेढी तुम्ही डाउनलोड करू शकताय गुगलला जाऊन. तर ही कशी डाउनलोड करायची ते तुम्हाला सांगतोय. तर सगळ्यात आधी आपण गुगलला जाऊयात. गुगलला जायचं आहे आणि गुगलला जाऊन तुम्हाला टाईप करायचं आहे जुन्या प्रश्नपत्रिका. बघा इथं जुन्या प्रश्नपत्रिका ट्राय टाईप करा, जुन्या प्रश्नपत्रिका. तर हे तुम्ही मराठीतून टाईप केलं तरी चालेल, इंग्लिशमधून टाईप केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. जुन्या प्रश्नपत्रिका. आता जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केल्यानंतर इथे बघा, इथं पहिलीच वेबसाईट येते Creative Math Marathi दहावी बोर्ड परीक्षा. यावर जर आपण क्लिक केलं तर यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघा या ठिकाणी इथं याल आणि इथं तुम्हाला सगळ्या नोट्स दिसतील, मराठी, इंग्रजी, हिंदी, गणित, विज्ञान एक, विज्ञान दोन. तर आपल्याला विज्ञान एकच्या हवे असेल तर विज्ञान एकवर क्लिक करायचं, आणि विज्ञान एक वर क्लिक केल्यानंतर बघा इथं खाली तुम्हाला काय काय मिळेल. या ठिकाणी इथं बघा ही, अ, मार्च दोन हजार वीसची प्रश्नपत्रिका आहे, नोव्हेंबर दोन हजार वीसची आहे, दोन हजार तेवीसची आहे, चोवीसची आहे, महत्त्वाच्या नोट्स आहे आणि बोर्डाची प्रश्नपेढी पण आहे. इथं बोर्डाच्या प्रश्नपेढीवर क्लिक केलं की ही आता जी तुम्हाला मी दाखवली प्रश्नपेढी ती तुम्हाला इथं डाउनलोड करता येईल. आणि त्याचबरोबर तुम्हाला ज्या प्रश्नपत्रिका पाहिजे त्या डाउनलोड करा. आणि इथे महत्त्वाच्या नोट्स आहेत, इम्पॉर्टंट नोट्सवर क्लिक केलं तर इथे तुम्हाला उत्तरांसोबत इन्फॉर-, इम्पॉर्टंट नोट्स ज्या आहेत त्या मिळतील. ठीक आहे मित्रांनो, तर या प्रश्नपेढीवरती बऱ्याच इम्पॉर्टंट गोष्टी आहेत म्हणजे या लिंकवरती. तर आत्ता लगेच जा गुगलला आणि गुगलला जाऊन टाईप करा जुन्या प्रश्नपत्रिका आणि या सगळ्या नोट्स ज्या आहेत त्या डाउनलोड करा मित्रांनो. ठीक आहे, तर आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.